नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे महावीर जयंती. तर बऱ्याच ठिकाणची आज यात्रा असते. तर आमच्या गावची पण आज यात्रा आहे. तर दिवसभर सकाळपासून तेच चाललंय. आज कावडी आल्या असत्या आणि देवाला पाणी पडलं असन. परत कीर्तन पण असतं, सप्ताह असतो सात दिवसाचा आणि आज शेवटचं काल्याचं कीर्तन असतं तिथं. मागच्या वर्षी होतो आम्ही, गेलो होतो तर यात्रेला. आणि यात्रा म्हटली की खाऊचे दुकानं वगैरे असतं. मग ते शेव घेणं, गोडी शेव, परत खुर्मा वगैरे, ते सगळं चित्र असं कसं डोळ्यासमोर उभं राहतं. तर तेच आज दिवसभर म्हणजे सकाळपासून आता दुपार झाली, ॲक्च्युली दीड वाजले. तर प माझं सगळं काम वगैरे आवरलं आहे आणि मी बसली आता. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर तेच यात्रेचं सांगत होते मी आता. ब म्हणजे आता उन्हाळा चालू झाला की आमच्या तिकडच्या शेजारच्या गावच्या पण खूप साऱ्या यात्रा चालू होतात. आता आमच्या तिथल्या जवळजवळच्या दोन दोन तीन तीन दिवसाच्या अंतराने जवळच्या गावाच्या पण यात्रा असतात. मग यात्राची मज्जा, धमाल, मस्ती खूप मस्त, खूप मजा वाटते. परत लहानपणी कसं आपण यात्रेमध्ये गेल्यावर तो पाळणा असायचा, त्याच्यामध्ये बसायचो वगैरे. कोण कोण बसलंय ते पण नक्की सांगा. मी तर बसलेली बाबा लहान असताना. आदिती, तू बसली का? हा, <laughs> बसली आदिती. आणि आदिती खातीये, रवा केक बनवलाय. तर मग ती मला गरम गरम आवडतो. जस्ट अजून गरम होता, तर ती खातीये. इकडे बघ उदी, बघ इकडे. गरम आहे, गरम लागन तोंडात. कसं झालाय? आणि हे बघा, ती खातीये. तिला गरम गरम रवा केक खूप आवडतो. आणि तिकडे तुम्हाला ड्रम दिसतोय, तर काय झालंय आता, कालच आम्हाला मेसेज आलाय, परत असा सकाळी वॉचमॅन पण सांगून गेलाय की पाणी कमी आलेलं आहे. तर त्याचंच कारण होतं की आज मी पटापटा कामं आवरून घेतली सगळी आणि ड्रम वगैरे सगळं भरून ठेवलं आहे पाण्याचं. कारण आज दुपारपासून ते संध्याकाळी पाणी पुरवठा पूर्ण बंद असणार आहे आणि उद्या पण पाणी पुरवठा हा कमी दाबाने येणार आहे. तर कसं आहे, इथं प पाण्याशिवाय तर काही पर्यायच नसतो, पाणी हे लागतंच लागतं. तर म्हटलं चला पटकन आपले कामं उरकून आपलं ड्रम वगैरे भरून ठेवलेलं बरं. मग सगळे कामं उरकली, कपडे वगैरे सगळे धुवून टाकली आणि ड्रम वगैरे भरून ठेवला, प्यायचं पाणी पण भरून ठेवलं मस्त स्वच्छ सगळं. आता अनिकेत पण आलाय, त्याला पण आंघोळीला पाणी सोडून ठेवलं होतं मी, आंघोळ करतोय तो. आणि आज सुट्टी आहे तर पालवे साहेब पण घरी आहे, त्यांनी पण मला हेल्प केली पाणी वगैरे भरायला. मी स्वयंपाक वगैरे करत होते तोपर्यंत त्यांनी बाहेर काही पाणी भरून ठेवलं. आज त्यांनी नाश्ता पण नाही केला. <laughs> आज आज दम धरलाय ना नाश्ता आहे ना काही आहे, पण काय नाही म्हटले आज. होय पाले साहेब, मग आज भूक नाही लागली का?
आणि आज पाले साहेबांना नाश्ता नाही, पाण्याच्या गडबडीत काही केलं नाही, डायरेक्ट पटकन स्वयंपाक करून घेतला आणि आता जेवायलाच घ्यायचंय. चहा खारी खाल्ली होती फक्त सकाळी आम्ही दोघांनी. आदितीने तर काहीच नाही. आदिती आज उठली किती वाजता? आदिती सांगा बाई.
सहा.
सहा वाजता उठली? खरं सांग खरं.
बारा वाजता.
आज आदिती उठली बारा वाजता उठली आज. आणि उठली, ब्रश केला, आंघोळ केला आणि डायरेक्ट बसली आता रवा केक खात आहे ना. भूक लागली भूक लागली बोलली, मग चपाती भाजी खायची ना अगोदर. तिला ते आवडतो आणि तिला गरम गरम असलेला आवडतो म्हणून ती लगेच खायला बसली. आता मी पण पटकन जेवायला घेते आणि त्याची होती आंघोळ तोपर्यंत, आणि मस्त आम्ही जेवण करू आणि दुपारचं बघू आता काय प्लॅन आहे. होय आदिती, जायचंय बाहेर? जायचं म्हणते बाहेर, पण खूप ऊन पडले. बघू आता जायचं चाललंय बाहेर. पालव साहेब तर काय नाही यायचे आता. पालव साहेब एक मस्त झोप घेणार आहेत आज, आहे ना? हा बोलताय. आणि तुम्हाला जत्राची आठवण नाही येत का? आणि आमच्या गावी ना जत्राला अशा कावडी येतात, तर जे लहान मुलं असतात ना त्यांना पण असं टाकतात खाली जमिनीवर, असं जमिनीवर टाकायचं आणि मग त्याच्यावरून त्या कावडी चे जे पाणी घेऊन आलेले लोक असतात ना ते ओ ते ओलांडून जातात, जेणेकरून ते मुलांना चांगलं असतं असं म्हणतात. मी म्हणजे असं मी ऐ ऐकलंय, म्हणजे आपल्या गावाकडच्या बायका वगैरे असतात म्हाताऱ्या बा म्हाताऱ्या, तर ते सांगतात की म्हणजे त्याच्यावरून गेलं की मुलांना चांगलं म्हणजे काही दुखणं किंवा काही असतं ना तर ते होत नाही वगैरे, चांगलं असतं मुलांसाठी. मग असे खूप छोटे छोटे बाळ एकदम असे तीन महिन्याचे चार महिन्याचे बाळ जरी असले ना तरी ते तिथं टाकतात आणि त्याच्यावरून ते कावडी जातात आणि त्या बाळाला स्पर्श म्हणजे कावडीचा असं स्प आपण कावडीला स्पर्श नाही केला पाहिजे, असं साई लांब थांबावं लागतं, लांब उभं राहायचं. कावडीला जोपर्यंत ते महादेवाला पाणी घालून येत नाहीत ना तोपर्यंत कावडीला त्या लोकांना स्पर्श वगैरे करायचा नाही, असं असतं ते कावडीचं. लहानपणी आम्ही पण माझ्या माहेरी पण असं असंच होतं. कावडी आल्या की त्या कावडीवाल्या लोकांना पाणी वगैरे घेऊन जायचं, तर खूप मजा यायची. आम्ही जसं दुपारपासूनच तयारी सुरू करायची, कावडी येणाऱ्यात कावडी येणाऱ्यात, कावडीला जायचं आहे, पाणी घेऊन जायचं आहे, कावडीला आडवं जायचं आहे असं म्हणायचं, असं म्हणत म्हणायचं. म्हणजे कावडी आल्या की त्यांना म्हणायचं की कावडीला आडं जायचं आहे आपल्याला. तर फुलांचे हार वगैरे घेऊन जायचे, परत त्या लोकांना पाणी वगैरे घेऊन जायचं, असं माझ्या माहेरी असं होतं. तर आम्ही करायचो ते एन्जॉय मी केलेलं आहे, अनुभवलं आहे. पण आता ह्या मुलांना माझ्या काही नाही तसलं ना, कावडी माहिती आहे ना काही आहे. आणि म्हणतीये घेऊन जाणार. मागच्या वर्षी नेलं नव्हतं का? हां, तर काय होतं ना इकडं मग परीक्षा नेमकी त्या कावडीच्या याच्यातच येते. कधी एखाद्या एखाद्या वर्षी नाही येत, एखाद्या वर्षी सुट्टी लागून जाते. मागच्या वर्षी तर सुट्टी लागून गेली होती तर आम्ही गेलो होतो, पण ह्या वर्षी काय सुट्टीच नाही आणि पण क्लास चालू आहेत, तर काय जाणं शक्य झालं नाही. पण खरंच गावच्या यात्रेला तर जायला पाहिजे असं मला तरी माझं तरी मत आहे. तर चला मंडळी, आता काय कामं तर उरकलंय, जेवण करायचंय आता, मस्त जेवायला घेते चला.
तर मंडळी दुपारी जेवण झाल्यानंतर झोपून घेतलं आम्ही, कारण पाणी पण नव्हतं आणि दुसरं काही काम पण पाणी नसलं की करायला नाही सुचत काही पण काम. तर मग झोपून घेतलं आणि संध्याकाळी उठलो तर सहा वाजता आणि चहा वगैरे केला, भांडी वगैरे धुतली आणि पाणीपुरी खाण्यासाठी निघालो. आज बाईकवरच चाललो कारण अनिकेत यायला तयार झाला नाही. तो म्हटला मला नाही यायचं, तुम्ही या खाऊन आणि मला पार्सल घेऊन या. मग आम्ही तिघेच निघालो.
तर मंडळी आम्ही पाणी पा पुरी खायला गेलो आणि आमच्यासोबत ही आली होती आमची अदिती चटोरी. <laughs> तिला चटोरी अदिती आमच्यासोबत आली होती, पण तिथं गेल्यावर म्हटली मला नाही खायचं, मला घरी गेल्यावरच खायचं दादासोबत, कारण अनिकेत आला नव्हता आमच्यासोबत पाणीपुरी खायला. तर मग त्याला पार्सल घेऊन येणार होतो आम्ही. ती म्हटली मला पण पार्सलच घ्या. आणि आता बसली आहे इथं सगळा ठेला मांडून पाणीपुरीचा. ओ पाणीपुरीवाले, आम्हाला पाणीपुरी द्या ना. नाही नाही म्हणती. आणि हे बघा आता मला कांदा कापायला लावलाय, कांदा कापून दिलाय तिला. आणि आता सगळं तिने रगडा, गोड पाणी, तिखट पाणी सगळं सोडू राहिली आता ती. आणि आता इथं खायचंय म्हटली, दादाला घरी खायचंय तर मी पण त्याच्यासोबत घरी खाणार आहे. आहे ना, किती ते प्रेम भावावर, आणि खूप माया आहे तिला तशी. दादा नाही आला तर तिने पण नाही खाल्लं आहे ना,
मला घरी खायची.
आणि तिला पण घरीच खायची होती त्याच्यासोबत. मग त्याला बोलवते अजून तर तो याय नाही, पण पाठीमागच बसलाय अभ्यास करतोय.
जय शेवाने.
शेव पाहिजे? बरं ठीक आहे चल देते. तिला पाहिजे शेव, तर चला तिला शेव देते. दादू चल रे बाळा, खा ना, ये बरं, धर चल. नाही इथंच ये, तिने ठे ठेला मांडला इथं. तिला शेव देते थांबा. आणि आता काय जेवायला करावा, काय खायचंय विचारायला लागेल परत. पाणी आलंय आता सध्या आमच्याकडे थोडंसं. आजच्या दिवस होईल प्रॉब्लेम, उद्याच्या दिवस मग होईल चालू व्यवस्थित पाणी.
मग चार्जर कुठे आहे?
चार्जर तिकडे बा
समोर समोर बघ ना.
चल खा, धर दे शेव. आणि ही बघा शेव, बारीक शेव असतीच माझ्याकडे घरात, पोळ्यावर टाकून खायला लागती ना म्हणून. शेव ठेवायला एक प्लेट आण ना, प्लेट शेव ठेव, शेव ठेवायला
मी दादाला आहे. शेव.
आण ना छोटीशी प्लेट, तशी नाही ना मग खाता यायची. वाटी आण, वाटी ती दुसरी वाली असते ना ती आण, बाऊल आण एखादा नाही तर. आणि आमची आदिती दादाला बनवून देते हे ना आदिती. माझा दादू आज फर्स्ट टाइम नाही आला आमच्यासोबत पाणीपुरी खायला, अभ्यासामुळं ना, है ना हो? तुमचा एक्सपिरियन्स सांगा.
एकदम मस्त एक्सपिरियन्स होता. आतापासून तर ह्याच भैयाकडे जायचं पाणीपुरी खायला.
<laughs> आणि तो म्हणतोय हातापासून याच्याकडेच जायचं पाणीपुरी खायला, है ना?
हा.
मग असं जाणावं लागत जाईन पार्सल आला नाही आमच्यासोबत, चल म्हणलं तर का बरं?
हा. हम्म. अभ्यास करायचा होता.
बरं ठीक आहे, कर कर जा, ये जेवायला मग परत. हा आणि आता ही ठेल्यावालीच खाऊ राहिली, तिच्याकडे गिराईक नाही काय सध्या.
मला भूक नाही मग.
<laughs> तोंडात बसा नाही पुरी, हळूहळू हळू तोडून खाना, तोडून खाना, अर्धी अर्धी गेला आमचा.
हळूच हळूच. नाही तर मी काही जेवणार नाही.
आणि पालेव साहेब म्हणतात मी नाही जेवणार, का हो?
भूक नाही मला.
खाना थोडंसं, रात्री भूक लागन ना.
नाही.
झाली मग जत्रा आपली आज. तर मंडळी पाणीपुरी खाला खाऊन आलो होतो आम्ही आणि नंतर मुलांनी तर घरीच खाल्ली. अदिती आली ती आमच्यासोबत, तिला खायची होती खायची होती ॲक्च्युली, त्याच्यामुळं तर आम्ही गेलो होतो, परंतु अनिकेत नाही आला तर तिने पण तिथं खाल्ली नाही. घरी आल्यावर दोघांनी खाल्ली, तुम्ही तर ते बघितलंच. आणि नंतर मग जेवणाचं म्हणाल तर पाणीपुरी खाल्ल्यानंतर जास्त कोणाला भूकच राहिली नव्हती. तर मग मी काय केलं, फक्त दोन भाकरी बनवल्या आणि पाटील साहेबांनी दूध भाकरी खाल्ली. त्यांना आवडतं दूध भाकरी, तर त्यांनी दूध भाकरी खाल्ली. आणि अनिकेतनी जी भाजी होती आपली सकाळची हुलग्याची भाजी त्याच्यासोबत खाल्ली आणि डाळ भात होता ते खाल्ला. आणि हां मी काय जास्त मी मी म्हटलं मला तर खायचंच नव्हतं, कारण पाणीपुरी खाल्ल्यानंतर तशी पण भूक राहिली नव्हती. आणि आमचं जेवण तर खूप दुपारी उशिरा होतं आहे, दोन अडीच वाजता अडीच वाजता जेवण होतं आणि खूप पोटभर असं जेवण होतं. तर नंतर रात्री एवढी भूक पण लागत नाही, कारण संध्याकाळी सहा वाजता वगैरे चहा पण होतो, तर त्याच्यामुळं भूक पण नाही लागत. तर मग जास्त रात्रीचं एवढं जेवण नाही जात आम्हाला. तर मग जे होतं ते आम्ही खाल्लं पटकन. आता माझं सर्व आवरलं आहे, किचनचं काम वगैरे आवरून घेतलं सगळं. आणि आता अकरा वाजलेत, तर आता झोपायचं आहे.
तर म्हटलं चला तुमच्यासोबत एकदा बोलूया आणि व्हिडिओचा एंड करूया. तर मंडळी, तुम्हाला हा माझा आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.